Good morning. काय दिसतंय फळ्यावर?
मुलगी छत्री पाऊस.
पावसात एक मुलगी छत्री घेऊन उभी आहे. चित्र दिसतंय?
हो.
अवघड आहे का सोपं वाटतंय का?
सोपं.
सोपं वाटतंय. बघा, याला आपण आणखीन सोपं करूया आता. सध्या पावसाचं वातावरण आहे, मग आपण आता पावसातली मुलगी काढायची, त्याच्यासाठी आपल्याला मदत घ्यायची या दोन अक्षरांची. कोणती अक्षर आहे ती?
एम आणि ओ.
एम आणि ओ.
ओ.
आता तुम्हाला एम आणि ओ चा कसा वापर करायचा तर लगेच दाखवतो पहा. पहिल्यांदा काय करायचं आपल्याला? एम काढायचा आहे. ठीक आहे.
हो.
एम काढला, एम काढला.
हो.
सोपं आहे. नंतर ओ उचलायचा आणि ओ इथून थोडीशी जागा सोडून ओ इथं काढायचा. ठीक आहे. आणि ओ काढल्यानंतर हा जो भाग आहे हा भाग इथून घ्यायचा आणि ह्या एमच्या डोक्यावरती चिटकून टाकायचा. हे पुसून काढायचं. इतकं जमेल?
हो.
त्याच्यानंतर काय करायचं, या एमच्या बाहेरच्या दांड्याला दुसऱ्या उभ्या रेषा काढायच्या दोन. इतकं जमेल?
हो.
आणि यावरून जोडून टाकायच्या फक्त. वरून काय करायच्या?
जोडून टाकायचं.
जोडून टाकायच्या. खालून पण जोडून टाकायच्या.
जोडून टाकायचं.
इतके जमेल?
हो.
जमल्यानंतर काय करायचं, ही आडवी रेषा इथं जोडून टाकायची. ठीक.
हो.
आणि या ठिकाणी फ्रॉक सारखा आकार काढून द्यायचा. एवढा सरळ काढण्यापेक्षा. ठीक.
हो.
ओके. आणि याच्यातून दोन पाय काढायचे. आले पाय?
हो.
आता पायाची पावलं नाही काढीत बसायचं, असं दाखवायचं की ती मुलगी कुठे आहे, पाण्यात उभी आहे. कुठं?
पाण्यात.
आणि हे पाण्याचं डबकं काढून दिल्यासारखं डबकं हे झालं पाण्याचं डबकं. आता या मुलीच्या डोक्यावरती काय काढायची?
छत्री.
छत्री काढायची. ती छत्री आता पुढच्या बाजूनी आहे, दांडा असा पकडलेला आहे, पाठीमागून दिसणार आहे का? नाही. म्हणून फक्त छत्री काढायची आपल्याला. छत्रीचा सरळ भागवर दांडा काढायचा. 1 2 3. इकडे पण 1 2 3. तीन भाग काढले, वरून सरळ जोडून घेतले आणि त्याला या रेषा मारून घेतल्या. ही झाली आपली छत्री तयार.
छत्री.
मुलीच्या कपड्यांना रेषा मारून दिल्या. ठीक. इथं पण रेषा मारून दिल्या. हाताच्या बाहीला दोन रेषा इथं मारल्या. ओके.
हो.
वरून पाऊस पडताना दाखवतोय.
छत्रीवर पाऊस पडतोय. ठीक. केस जी आहेत ती केस काळ्या रंगाने रंगवायची. माझ्याकडे काळा रंग नाही, मी पांढऱ्या रंगाने खडूनच रंगवतोय. पांढऱ्या रंगाने रंगवतोय म्हणजे काय, त्या मुलीची केस पांढरी आहेत असा अर्थ त्याचा घ्यायचा नाही. फळ्यावरती काळा खडू चालवीत नसतात, बरोबर ना? पांढरा फळा असेल तर काळा खडू वापरू शकतो, परंतु आपला पांढरा फळा नाहीये. आणि मी त्याला हळूच कलर दिल्यासारखं करून घेतलं. ही झाली तुमची पावसात छत्री घेऊन उभी असणारी मुलगी. आहे का सोपं? येईल का करता सर्वांना? चला काढा.